हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, Kalaniketan Art Hub चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. चित्रकला ग्रेड परीक्षेच्या विषयांच्या सविस्तर माहितीच्या व्हिडिओ सिरीजमध्ये आज आपण Design म्हणजे संकल्पचित्र या विषयाची सविस्तर माहिती बघणार आहोत. संकल्पचित्र हा एलिमेंटरी चित्रकला ग्रेड परीक्षेतील एक महत्त्वाचा विषय आहे. यामध्ये तुम्हाला दिलेल्या घटकांचा वापर करून स्वतःच्या कल्पनाशक्तीने एक आकर्षक रचना तयार करावी लागते. संकल्पचित्राचा उद्देश विद्यार्थ्यांची रचना कौशल्ये, रंगज्ञान आणि कल्पनाशक्ती तपासणे हा आहे. प्रश्नपत्रिकेत तुम्हाला संकल्पचित्र काढण्यासाठी काही विशिष्ट घटक दिले जातात. उदाहरणार्थ पाने, फुले, पक्ष्यांचे अलंकारिक आकार, भौमितिक आकार म्हणजेच त्रिकोण, चौरस किंवा वर्तुळ किंवा वस्तूंचे आकार. संकल्पचित्राला सुरुवात कशी करायची ते पाहू. दिलेल्या घटकांचा वापर करून एक सुसंगत रचना तयार करावी. रचनेमध्ये दिलेल्या आकारांची पुनरावृत्ती, रिदम आणि बॅलन्स या तत्वांचा विचार करून रचना करावी. तयार झालेले आकार हे फार लहान नसावेत, कारण ते आकार मोठे ठेवल्याने रंगविणे सोपे जाते व काटेकोर रंगविल्यामुळे तयार होणारे चित्र हे आकर्षक बनते. रंगकामासाठी विशिष्ट रंगसंगती वापरणे आवश्यक आहे, जसे की उष्ण रंगसंगती, शीत रंगसंगती, पूरक रंगसंगती किंवा एक रंगसंगती. रंगसंगतीविषयी पूर्ण माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो बघितला नसेल तर नक्की पाहावा. रंगचक्र व रंगसंगती कोणत्या यावर सविस्तर माहिती तुम्हाला मिळेल. रंगकाम स्वच्छ असावे. चित्राच्या बाजूचा पेपर स्वच्छ असावा. रंगकामात स्वच्छता व नीटनेटकेपणा खूप महत्त्वाचा आहे. रंग बाह्य रेषेबाहेर जाणार नाहीत याची काळजी घ्यावी. रंगछटा तयार करण्यासाठी मूळ रंगात पाण्याचे प्रमाण कमी ठेवावे, जेणेकरून रंग सफाईदारपणे बसतील. पांढऱ्या आणि काळ्या रंगाचा वापर करून जास्तीत जास्त छटा निर्माण करता येतात. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमधून संकल्पचित्राविषयी माहिती तुम्हाला मिळाली असेलच. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.